ओल्या खोबऱ्याचं सूप बनवायचं आहे आपल्याला. आता ओला नारळ आपण कापून घेतला, त्याच्यामध्ये खोबरं टाकल्यावर दालचिनी टाकायची, हा दोन ग्लास पाणी टाकायचं
हम्म.
आणि त्याला पाच शिट्या घेऊन शिजवून घ्यायचं.
हम्म.
पाच शिट्या घेऊन शिजवून घ्यायचं. गॅसवर मिक्सर याचं सूप बनवू. आता हे शिजवलं गेलं कुकरमध्ये पाच शिट्या घेऊन. आता याला आपण मिक्सरमध्ये बारीक करू. दालचिनी सहित शिजवलंय आपण हे आता. आता मग त्याच्यामध्ये चार मिरे टाकू, चार मिरे टाकू आणि मिक्सरमध्ये फिरवून घेऊ. आता हे असं बारीक झालं. हां, आपण गाळून घेऊ चांगलं. आता या सूप केले, सूप करण्यासाठी आपण ओलं खोबरं वापरलं तर खाली सूप तयार झालं. आता हे जे ओल्या खोबऱ्याचा हे आहे उरलेलं साहित्य, त्याची आपण नंतर छान चटणी बनवू. आता आपण एक चमचा स्टार पावडर घेऊ. Star powder starch powder ready. आपण आता याच्यात एक चमचा स्टार्च पावडर टाकू, घट्टपणा येण्यासाठी सूपला. आणि एकदम स्टार्च पावडर टाकल्यानंतर आपण आता चवीनुसार मीठ टाकू. चवीनुसार मीठ टाकू अर्धा. आणि मग आता याला उकळायला ठेवू, गॅसवर उकळायला ठेवू.
हम्म.
आता ह्या सूपला आपण दहा मिनिटं चांगलं उकळू देऊ. ओल्या नारळाचं सूप.
हम्म.
हे झालं आपलं ओल्या खोबऱ्याचं सूप तयार.
सारी मटकियां तोड़ दी, निकल भाग. अब भगवान भागे, मैया बूढ़ी है, दौड़ रही, थक गई मैया, हाँफने लगी.
हम्म.